बातमी Aditya Thackeray यांच्या दिल्ली दौऱ्याची. आदित्य यांनी दिल्लीमध्ये पवारांना भेटणं टाळलंय. दिल्ली दौऱ्यामध्ये राहुल गांधी आणि केजरीवाल यांची त्यांनी भेट घेतली. पवारांनी Eknath Shinde चा केलेल्या सत्कारावरती नाराजी पाहायला मिळतीये. राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना महादजी शिंदे यांच्या नावाचा पुरस्कार राष्ट्रवादी गटाचे अध्यक्ष Sharad Pawar यांच्या हस्ते देण्यात आला आणि याच कार्यक्रमामध्ये Sharad Pawar यांनी Eknath Shinde यांची स्तुती करत नागरी समस्यांची जाण असलेला नेता अशा शब्दामध्ये त्यांचं कौतुक केलं. Sharad Pawar यांनी केलेले हेच कौतुक ठाकरे गटाच्या नेत्यांना जिवारी लागले आणि या कार्यक्रमानंतर खासदार संजय राऊत यांनी त्यावरती आगपाखड करत पवार यांनी महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावल्याचा आरोप केलाय. तर शिवसेनेचे नेते विनायक राऊत यांनीही पवारांनी विश्वासघात केल्याचा आरोप केलाय.
Eknath Shinde यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला Sharad Pawar नाही जायला पाहिजे. पण ज्याने महाराष्ट्राची वाट लावली, ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआम बसलेले आहेत जाऊन, तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे.
Sharad Pawar यांच्यावर केलेल्या आरोपानंतर राष्ट्रवादीकडून ठाकरे गटाला थेट प्रत्युत्तर देण्यात आलं नसलं तरी मात्र रोहित पवार यांनी राऊत यांच्या वक्तव्यावरती आश्चर्य व्यक्त केलंय. Sharad Pawar यांनी केलेलं वक्तव्य ठाकरे कुटुंबियांच्या जिवारी लागल्याचं आज स्पष्ट झालं. Aditya Thackeray यांनी दोन दोन दिवसांचा दिल्ली दौरा केला आणि यामध्ये त्यांनी त्यांच्या दौऱ्यामध्ये Congress चे नेते राहुल गांधी, आपचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची भेट घेत देशातील इंडिया आघाडीबाबतची चर्चा केली आणि या 2 दिवसांच्या दौऱ्यामध्ये आदित्य यांनी पवारांची भेट घेण्याचं टाळल्यानं राजकीय वर्तुळामध्ये उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. महाराष्ट्रातील आघाडीचे नेते दिल्लीमध्ये गेले आणि पवार दिल्लीमध्ये असतील तर त्यांची भेट घेतात असा दावा राष्ट्रवादीच्या नेत्यांनी केला असला तरी मात्र त्यांनी Aditya Thackeray पवारांना भेटले नाहीत यावरती प्रतिक्रिया देण्याचं टाळलंय. ठाकरे गटाचा राग काय ते आपण पाहूयात. महायुतीची सत्ता आल्यानंतर पवारांनी भाजपवरती आरोप करण्याचं टाळलं. पवारांनी आरएसएसच्या कार्यपद्धतीचं कौतुक केलं. आरएसएसच्या कार्यपद्धतीमुळेच भाजपचा विजय झाल्याचा दावा त्यांनी केला. बीड आणि परभणी प्रकरणी पवारांनी फडणवीस यांची बाजू घेतली.
यामध्ये एकट्या फडणवीसांना जबाबदार धरता येणार नाही असंही त्यांनी सांगितलं. दिल्लीमध्ये Eknath Shinde यांचा सत्कार केला. सत्कारामध्ये एकनाथ शिंदेंबाबत तोंड भरून कौतुक देखील केलं. पवारांचे हेच कौतुकाचे बोल ठाकरेंच्या जिवारी लागलेत. शरद पवार यांच्यावर ठाकरे गटाच्या नेत्यांनी केलेल्या आरोपांचं आदित्य यांनी समर्थन केलं. आम्ही एखाद्या पक्षाच्या नेत्यांना भेटलो असेल तर ते पक्ष फोडणारे, कुटुंब फोडणारे नव्हते असं सांगत आदित्य यांनी अप्रत्यक्षपणे पुन्हा पवारांनाच लक्ष्य केलं.
राऊत साहेबांनी काल जी भूमिका मांडली त्या भूमिके तीच भूमिका आजही तुमच्या पक्षाची आहे का शरद पवार यांच्या बाबतीत?
कोणी सांगितले का की तुम्ही भूमिका अधिकृत नाहीये?
नाही.
आम्ही जेव्हा जेव्हा भेटलेलो आहे तेव्हा स्पष्टपणे आम्ही कशासाठी गेलो आहे हे आम्ही जाहीर केलेलं आहे. जी कामं आहेत ती तिथे नेलेली आहेत, आपल्यासमोर तीच आणलेली आहेत. कधी त्यांचं कौतुक केलं नाहीये महाराष्ट्रात पडझड करण्यासाठी, कधी महाराष्ट्र लुटण्यासाठी कौतुक केलं नाहीये, कधी महाराष्ट्रात विकासाला दूर करण्यासाठी कौतुक केलं नाही, महाराष्ट्र लुटण्याचं कौतुक केलं नाहीये. जे महाराष्ट्राला लुटतात, जे महाराष्ट्रात सरकारची चोरी करतात, पक्षांची चोरी करतात, पक्ष फोडतात, मग त्यांचा परिवार फोडतात, त्यांचं कौतुक आमच्याकडून कधीही होणार नाही, ॲज प्रिन्सिपल म्हणून होणार.
राष्ट्रवादीच्या नेत्यांनी ठाकरे गटाच्या आरोपांवरती कोणतीही ठोस प्रतिक्रिया दिली नाही, मात्र त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले आहेत. पवार यांनी महायुतीच्या नेत्यांचं कौतुक केलं म्हणून आगफाकड करणारे ठाकरे गटाचे नेते Uddhav Thackeray अधिवेशनादरम्यान मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना भेटायला गेले तेव्हा आम्ही त्यावरती सकारात्मक भूमिका व्यक्त केली होती, असा पलटवार राष्ट्रपती नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. ठाकरे गटाच्या नेत्यांनी पवारांच्या वक्तव्यावरती आगफाकड केली असल्यानं भविष्यामध्ये पवार यांच्याकडून ठाकरे गटाला त्यांची राजकीय किंमत नक्कीच चुकवावी लागणार आहे. Bureau report, Jai Maharashtra.